हा, आज या सहयोगनगरमध्ये मुलाखतीसाठी Raj digital Nanded YouTube channel यांच्यातर्फे मुलाखत घेण्यात येत आहे. त्या मुलाखतीमध्ये मी भंतेजी सुभूती थेरो, नांदेड जिल्हा भिक्खू संघ उपाध्यक्ष आहे. या निमित्ताने मी असं आव्हान करू शकतो की बुद्धगया टेम्पल ॲक्ट 1949चा लागू कायदा त्वरित रद्द करावा आणि बौद्धाच्या आणि बौद्ध भिक्षूच्या ताब्यात द्यावं. या निमित्ताने बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चा निघणार आहे आणि बुद्धगया येथील सर्व महाबोधी महाविहार हे भारतासह जगातील बौद्धाचे प्रमुख स्थान आहे आणि श्रद्धास्थान असून या बोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धाच्या हाती नाही, ते बौद्धा भिक्षूच्या किंवा बौद्धाच्या ताब्यात असावे यासाठी आंदोलन सुरू असून नांदेडमधून या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी बौद्ध समाजासह आदरणीय भिक्खू संघ आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, समता सैनिक दल आहे, समस्त आंबेडकरी पक्ष आहे, संघटना व बौद्ध समाजाच्या वतीने नांदेड येथे दिनांक 25/3/2025 रोज मंगळवार या दिवशी ठीक 12 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, नवा मोठा, नांदेड येथून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये येताना आपण सर्वांनी शुभवस्त्र परिधान करून मुलाबाळासहित येऊन आपल्या भाकर भाज्या आणि पाण्याची बाटल घेऊन आणि बिस्किटचे पुडे घेऊन आल्या तरी रस्त्यामध्ये कोणी करता घाण करायची नाही, ते आपल्या बॅगमध्ये आपल्या थैलीमध्ये ते कचरा टाकावा असं व्यवस्था. आणि हा मोर्चा बौद्धाचा आहे, दाखवून द्यायचा आपल्याला. सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान करून आल्यावर एक विशेष बौद्धाचं प्रतीक आहे म्हणून आपल्याला विशेष महत्त्व करून सांगत आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला कलेक्टर ऑफिसवर 25/3/2025 रोज मंगळवार या दिवशी न्यायचं आहे. त्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहून हा मोर्चा यशस्वी करावा आणि बुद्ध गयातील बुद्धविहार महाबोधी विहार आपल्या ताब्यात यावं बौद्धाच्या, अशी मी विनंती करतो, आव्हान करतो, सूचना देतो. आणि सर्वांनी या मोर्चामध्ये सर्वांनी सगळ्या संघटनांनी सामील व्हावं असं मी पुन्हा पुन्हा आवाहन करतो आणि सर्वाप्रती मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, मंगल हो, मंगल हो.